मंडळी नमस्कार. अलिफ लैलाची कथा ऐकली आहे का? टीव्हीवर पाहिली असेल ना तुम्ही अलिफ लैला किंवा अरेबियन नाईट्स. त्या अरेबियन नाईट्समध्ये संकट आलं म्हणजे जहाज असं समुद्रात गेलंय आणि समुद्रात गेलेलं जहाज बुडायला लागलं की तो उठतो आणि म्हणतो या अल्लाह मदत कर, आणि मग तो वरचा देव मदत करायला येतो, कारण तो मदत करत असतो चांगल्या काम करणाऱ्या माणसांची. तो तकिया कलाम बनून जातो, या अल्लाह मदत कर, बंदे को बचा ले, आणि तो नेहमी वाचवायला येत असतो. अशा कुठल्याही याच्यामध्ये म्हणजे एक तिकडची सांगितली की इकडची सांगतो. टीव्ही सिरियलच्या कथा बिथा आपली मजा असते, ती ते धर्मात बिर्मात असलं काही नसतं, पण टीव्ही सिरियलच्या कथामध्ये ठीक आहे. अशा कथांच्या मध्ये चित्रपटांच्या मध्ये काही साधू असतात आणि ते चिडले की भस्मसात करून टाकीन, माझ्या मंत्रशक्तीने भस्मसात करून टाकीन असं म्हणतात. म्हणजे बाकी काही लोकांना उत्तर द्यायला नसलं की मंत्रशक्तीने भस्मसात करून टाकेन, सोपं काम असतं. म्हणजे बाकी काही नाही जमलं तरी आपलं एक नेहमीचं वाक्य बोलायचं आणि त्या वाक्यावर उरकून टाकायचं, असा अनेकांचा खेळ असतो. हुकुमाचा एक्का हो, हुकुमाचा एक्का. आपला हुकुमाचा एक्का काढला ना की डाव संपला, आता डाव आपल्या हाताला असं वाटू लागतं. त्यामुळं हुकमाचा एक्का असावा किंवा पत्त्यातला जोकर आपल्या हातात असावा असं म्हणतात. जोकर तो कसा कुठल्याही रम्मीत फिट बसतो ना, एक्का दुर्री तिर्री, दुर्री नसेल तरी जोकर बसतो, तिर्री नसेल तरी जोकर बसतो, एक्का नसेल तरी बसतो. बरं एक्का नसेल तर नसेल, मग दुर्री तिर्री चव्वी तिच्या जागी जोकर टाकता येऊ शकतो. त्यालाच हुकमाचं जोकर म्हणतात. तो जोकर असा कुठेही फिट बसत असतो. तसं ते जोकर फिट बसवण्याचं काम राजकारणात नेहमी घडत असतं. आता मी एवढं सगळं रामायण, पालुपद, महाभारत ह्या कथा का सांगितल्या असतील, तर आता काही कथा आपल्या मूळ पदावर आलेल्या आहेत आणि ते मूळ पदावर येणं म्हणजे काय, तर महाराष्ट्रातल्या गरजवंतांचा लढा लढणाऱ्या आपल्या संघर्ष योद्ध्यांनी पत्रकार परिषद घेऊन, म्हणजे एप्रिल महिन्याच्या अखेरीस पत्रकार परिषद घेऊन ऑगस्टमधल्या आंदोलनाची दिशा सांगितली आहे. एप्रिल संपलाय, मे, जून, जुलै, ऑगस्ट पावसाळी दिवस असतील, सणासुदीचे दिवस असतील, श्रावण वगैरे, गणपती, गौरी गणपती हे सण चालू असतील ज्या काळात, त्यातून आपण असू, बाहेर पडलेले असू किंवा तयारीत असू अनेक सणांच्या. या सगळ्या सणासुदीच्या पावसाळ्याच्या काळात आपली कामं आटोपून घ्या, Mumbai ला जायचंय असा सल्ला देण्यात आलेला आहे.
आणि आता आमरण उपोषण Mumbai त करायचा निर्णय घेतला. म्हणजे हे आता उपोषणाचं हत्यार उचलायचं नाही असा निर्णय मागच्या वेळी उपोषण सोडताना घेतला होता. जसं मदतकारवाला आहे ना, भस्मसात करून टाकेन आहे ना, तसं हुकमाचा एक्का उपोषण नावाचं अस्त्र काढलेलं आहे. आता हा हुकमाचा एक्का आहे की कुठल्याही रमीत बसणारा परफेक्ट जोकर आहे हे ठरवायला पाहिजे. त्याच्या आधीच्या काही घटना फार महत्वपूर्ण आहेत. सरकारमधलीच दोन माणसं यांना भेटायला गेली होती, त्यांच्या कार्यालयात भेटली होती. एक राज्याचे भलते उद्योगमंत्री होते, भलते म्हणजे मोठे असे, भले ते उद्योगमंत्री असं होते. एक त्यांचे मामा होते जे सारखं रुग्णालयात उपचार करण्यासाठीचं सहकार्य करतात. ही मंडळी आधी भेटून गेली आणि शांत शांत झालेला संघर्ष योद्धा अचानक ऑगस्टची भाषा करू लागला. बाकी कोण सांगितलं, कोणामुळं, कशामुळं, याची कारणं काय, या सगळ्या उहापोहात मला आत्ता जायचं नाहीये. आता यासाठी जायचं नाहीये की ते यथावकाश येत राहील. झालं काय होतं की मधला काळ, मधले एक दोन महिने सगळं शांत झालं होतं. चर्चा बंद होती, बातम्या आतल्या पानात गेल्या होत्या, सिंगल कॉलम दोन कॉलमवर बातम्या आल्या होत्या. म्हणजे संघर्ष योद्ध्याची तब्येत बिघडली ही सुद्धा बातमी सिंगल कॉलमात येऊ लागली होती. कुठल्या तरी बीडच्या रुग्णालयात दाखल केलंय, मग तब्येत सुधारणा होते आहे, अशा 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 सिंगल कॉलमातल्या बातम्या येऊ लागल्या होत्या. आणि जेव्हा योद्धा सिंगल कॉलमात जातो ना तेव्हा त्याला ते आवडत नाही आणि मग आपल्याविषयीच्या सगळ्या चर्चांचा फोकस पुन्हा एकदा आपल्यावर यावा यासाठी काही करणं आवश्यक ठरतं. म्हणजे तिकडे काश्मीरात वेगळाच विषय पेटलेला असताना, महाराष्ट्राच्या बातम्या सुद्धा नाहीत अशी स्थिती असताना, म्हणजे कोणत्या विषयावर बोलावं महाराष्ट्रामध्ये असा प्रश्न आमच्यासारख्या उचापतखोरांना पडलेला असताना अचानक या संघर्ष योद्ध्याला अठ्ठावीस ऑगस्टच्या आंदोलनाची घोषणा आत्ता करावी वाटते. आणि मागण्या काय नेहमीसारख्या त्याच, त्यावर आपण पुन्हा सविस्तरपणे बोलणार आहोतच की काय मागण्या आहेत, कशी फसगत होतीये, कसं फसवलं जात आहे, हे सगळं सांगणारच आहोत. आणि मधल्या काळात ज्या घटना घडल्या ना त्या सगळ्यांशी या संघर्ष योद्ध्याचे कनेक्शन्स आपण बघितलेले आहेत. म्हणजे देवेंद्र कटके नावाच्या उपजिल्हाधिकाऱ्याच्या पत्नीला फसवून आपल्या बाजूनं करून त्या पतीच्याच विरोधात षडयंत्र रचणारा सोशल मीडियाचा संयोजक असतो.
फुलंब्रीच्या आपल्याच लोकांना फसवून बोगस एन ए करून प्लॉट विकणारा यांच्या जवळचा असतो. एका मराठवाड्यातल्या बाईला Pune त नेऊन हॅपी हग डे अहो असे फोटो लावणारा कोण असतो, कोणाचा असतो तुम्हाला माहित आहे. टळलं उन्हात भर दुपारी रानात जाऊन व्हिडिओ कॉलवर किरीटकला करत नको नको त्या गोष्टी, म्हणजे ते पत्रकार पोपटलाल असतो ना तो त्या ह्याच्यामध्ये बघा दुनिया हिला देंगे म्हणणारा, तसा यांची दुनिया हलवणारा हा हा तो म्हणजे आपली आपली दुनिया ना, हे विश्व केवढे ज्याच्या त्याच्या डोक्या एवढे, असं कोणतरी कवीनी सांगून ठेवलंय. तर आपलीच दुनिया हलवणारा यांच्या संघटनेचा जिल्ह्याचा अध्यक्ष असतो. मध्यरात्री बसलं, मी मध्य म्हणालो, तुम्ही मध्य ऐकलं असेल हा, तर मध्यरात्री बसलं की फोन लावून आपल्याकडं न्याय मागायला आलेल्या महिलेला तुम्ही फारच छान दिसता बुवा, आपल्याला आवडलातच बुवा असं म्हणणारा माणूस सुद्धा यांच्याच जवळचा असतो. त्यामुळं या सगळ्या कथा उपकथा पुढे येत असताना आता बदनामीपेक्षा नवं काहीतरी करणं आणि फडणवीस नावाच्या माणसाला शिव्या घालणं आवश्यक आहे. यासाठी तर ऑगस्ट मधल्या आंदोलनाची घोषणा एप्रिलच्या अखेरीस करण्यात आली आहे. इंटरेस्टिंग खूप आहे, मजेशीर खूप आहे, खूप सांगावं लागणार आहे, सांगितल्यावर शिव्याही खाव्या लागणार आहेत, ऑफिस सुद्धा फोडण्याची जाण्याची दाट शक्यता निर्माण होते. त्यामुळे या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करून आपण या कथा सांगत राहूया. नमस्कार.